मी ह्याच्यावर काल बोललो मुंबईमध्ये. संजय राऊत जे बोललेत माझ्या वडिलांच्या स्मारकाबद्दल, तर मी त्यांना मुंबईमध्ये मीडियात सांगितलं की माझ्या वडिलांचं निधन बारा जुलै शहाऐंशीला झालं आणि अठ्ठ्याऐंशी साली दोन वर्षानंतर मी दौलतनगर बाळासाहेब देस लोकनेते बाळासाहेब देसाई साखर कारखाना परिसरामध्ये त्यांचा पुतळा आम्ही लोकवर्गणीतनं बसवला. आम्हाला शेतकऱ्यांनी त्यावेळी पैसे दिले, उद्योग समूह, शिक्षण समूहातल्या कामगारांनी पैसे दिले पुतळ्याला आणि आम्ही लोक त्यावेळी जे पदाधिकारी होतो तिने आमची लोकवर्गणी घातली. अठ्ठ्याऐंशीला हा पुतळा उभा राहिला. एकही रुपया त्या स्मारकातल्या पुतळ्यासाठी सरकारचा आम्ही घेतलेला नाही. नंतरच्या काळात मी दोन हजार चारला आमदार झालो पहिल्यांदा, तेव्हा दौलतनगर परिसर हा पर्यटन विकास आणि तीर्थक्षेत्र विकास या दोन्ही योजनेमध्ये त्याचा समावेश झाला. त्याचं कारण दौलतनगरला एक शताब्दी स्मारक आहे, एक गणपती मंदिर आहे, दोन गार्डन आहे, एक सांस्कृतिक भवन आहे, एक क्रीडांगण आहे, अशा सगळ्या गोष्टी, एक प्लेग्राऊंड आहे लहान मुलांचं, एक नाना नानी पार्क आहे. या सगळ्या गोष्टींमुळे ते पर्यटन एक अत्यंत प्रसिद्ध असं गणपती मंदिर आहे. ते तीर्थक्षेत्र विकासमध्ये आलं, पर्यटन विकासमध्ये आलं आणि म्हणून वेगवेगळ्या योजनात तिथं आम्ही शिवसृष्टी उभारली पर्यटनमधनं. तिथं आम्ही पुन्हा लहान मुलांचं चिल्ड्रन पार्क केलं, तिथं साहित्य विद्युतीकरण आम्ही केलं. ह्या जरूर गोष्टी आम्ही केल्या, पण स्मारक आणि पुतळा हा शंभर टक्के एकही पैसा सरकारचा न घेत न घेता केलेला आहे. अपुऱ्या माहितीच्या आधारे नेहमीप्रमाणे विश्वविख्यात प्रवक्त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. ते आता त्याच्याकडे काय गांभीर्यानं बघायची गरज नाही, पण मी त्यांना विनंती करेन तुमच्या माध्यमातून, तुमची जर ओळख असेल तर त्यांना सांगा किंवा तुमच्या वर्तमानपत्रात तुम्ही बातमी छापल्यावर त्यांना पाठवा की एकदा या मला दौलतनगरला परिसर बघायला, मग तुम्हाला कळेल की तिथं कुठल्या योजनेत कुठलं काम झालेलं आहे.
साहेब, सातारा.